गंगेने भीष्माकडून घेतलेला शब्द. वडिलांची सेवा करण्याचं आणि भीष्मानं सत्यवतीला दिलेला शब्द. ज्यानंतर भीष्माचं स्वतःचं असं काहीच राहिलं नाही. द्रौपदीचा संघर्ष हा याहीपेक्षा मोठा होता. एकीकडे वस्त्रहरण होऊन स्त्रीत्वाचा अपमान, दुसरीकडे राजकुमारी, राणी असून परिस्थितीमुळे भोगावी लागणारी अवहेलना, अज्ञातवास आणि वनवास. मनातल्या संघर्षासह माणूस स्वतःच्या परिस्थितीशीही संघर्ष करत असतो. अटळ असतो हा संघर्ष. बराच वेळा हे दोन्हीही संघर्ष माणसाला एकाच वेळी करावे लागतात. तेव्हा किती तुटून जात असेल माणूस. नुसता गोंधळ. एक सावरण्याचा प्रयत्न करतोय तर दुसरा तयार. किती आयुष्य नको नको होत असेल त्याला. पण हे काही फक्त आपल्या एकट्यालाच नशिबी आले? कितीतरी माणसं फक्त संघर्षातच जगत आहेत. काहींनी संघर्ष टाळायचा म्हणून आयुष्याचा त्याग केला, पण काय तो संघर्ष टळला? जर तुम्ही मान्य करीत असाल की आयुष्य हे युद्धापेक्षा कमी नाही, तर तुम्हाला युद्ध लढण्यासाठी नेहमीच तयार राहावं लागेल. मग त्यावेळी परिस्थिती कशीही असो.